करमाळा तालुक्यात आता मामाचं थोडं वर्चस्व राहिलं वाटतंय.
पण आमच्या तालुक्याचा विचार केला तर आम्हाला बागलांशिवाय पर्याय नाही.
काय परिस्थिती राहील?
दिग्विजय बागल.
दिग्विजय बागल.
एक सभा आहे, जायचं म्हणलं समजा संजय मामाची असू द्या किंवा नारायणाबाची असू द्या, आमच्या घरचे लगेच म्हणतात तुमची काय काम आहेत, दीदीचं म्हणलं की आवाज करीत नाहीत.
हा. बर, बर.
बागल बागल घराण्याचं म्हणलं की आमच्या कुठलाही पुरुष आम्हाला अडवू शकत नाही.
बर.
विचार करतो त्याच त्याच हॉटेलात जायला नको वाटतंय. त्यामुळे आता असं स्थिती आहे की आता ते झालेल्या हॉटेलात जायचं नाही, नवीन हॉटेलात जायचं.
यंदा कुणाला आमदार करायचं?
मामाला.
मामाला फिक्स.
हा, फिक्स.
महिलांना असं कधी कुणी पैसे दिले नाहीत किंवा काही नाही.
हा.
तसं एकनाथ साहेबांनी महिलांचा विचार केला, महिलांसाठी योजना काढली.
कस काय?
आता पैसेच नाहीत पगार करायला लोक सरकारकडे आता.
हा. तिथे म्हणले तीन हजार कोटी निधी आणलाय म्हणते तालुक्यात.
मग काय आणला कुठे, लागला कुठे? महिलांसाठी काय उद्योग चालू?
ते निधी आणलाय.
पण तो गेला कुठे?
हा.
नाही, मग उड्याच मारायला जिथं पैसे भेटतात तिथं काम केले पाहिजेत ना जनतेला.
लाडकी बहीण योजना आली की नाही तुम्हाला?
आम्ही सर्व्हिसला असल्यामुळे आम्हाला नाही भेटत.
हा.
प्रिन्स भैया म्हणजे आमच्या घरातलं व्यक्तिमत्व वाटतं आम्हाला.
तिरंगी लढतीत कोण बाजी मारेल?
संजय मामा.
संजय मामा.
हा.
खरं खरं सांगायचं.
साडेसात हजार आले.
साडेसात हजार. लय खुश दिसताय हो तुम्ही. बागला.
प्रिन्स भैयापर्यंत जे आम्ही विचार मांडू शकतो ते इतर कोणापुढेच मांडू शकत नाही.
काय परिस्थिती राहील इथून?
दिग्विजय बागल.
हा. महाराष्ट्रात
काम त्यांनी भरपूर केले, दिसत नाही ते सध्या कागदावर आहेत.
मामांपासून खूप विकास झाला.
मामांनी काय केलं बरं तालुक्यात?
मामांनी कारखाने उभा केले.
यंदा आता आमदार कोणाला करायचं मग?
प्रिन्स भैया बागल.
केलं कुकडी असेल, कुकडीचं पाणी आणलं तालुक्यासाठी.
हा.
नंतर दहीगाव उपशांचा त्याच्यामध्ये काम केलेलं आहे त्यांनी.
भारत स्वतंत्र झालेला पंच्याहत्तर वर्ष झाला, अजून प्रश्न चालूच आहे.
त्यामुळे तालुक्याचा विकास त्यांच्या काळामध्ये जो झाला तो आता या दोन आमदारांच्या म्हणजे काळात झालेला नाही.
हा.
त्याच्यामुळं आमच्या तालुक्याचा जर महिलांचा विकास व्हायचा असला तर कमीत कमी बागल घराण्यातलीच व्यक्ती आली पाहिजे.
रस्त्याची स- रस्त्याचे कामं झालेले नाहीत, महिलांसाठी काय केलं नाही, बचत गटाच्या मार्फत करमाळा तालुक्यासाठी त्यांनी काहीच केलं नाही.
योजनेचं काय चलन म्हणून गॅरंटी नाही ही योजना.
नमस्कार, बेधडक चर्चा न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शको नमस्कार, आपण सध्या आहोत करमाळ्यातील वीट या गावात. एकंदरीत महाराष्ट्रामध्ये विधानसभेची निवडणूक लागलेली आहे. एका बाजूला पाहिलं तर या भागाची परिस्थिती काय असणार आहे विधानसभेच्या अनुषंगानं, आपल्या पाठीमागे सगळ्या वीट गावातल्या महिला उभ्या आहेत. एकंदरीत त्यांना काय वाटतं, विधानसभेच्या निवडणुका आहेत, करमाळ्याची परिस्थिती काय आहे, तिरंगी लढतीत नेमकं आता कोण बाजी मारणार? स- संपूर्ण सोलापूर जिल्ह्याचं करमाळ्याकडे लक्ष आहे. एकंदरीत या मतदारसंघाचं नेतृत्व कोण करणार, महिलांच्या मनातला आमदार नेमकं कोण आहे, त्यांना नेमकं काय वाटतं तेच आपण जाणून घेऊया त्यांच्या माध्यमातून. नमस्कार.
नमस्कार. नमस्कार.
नाव तुमचं?
पद्मजा इंगवले.
सध्या बघितलं तर महाराष्ट्रात विधानसभेची निवडणूक आहे, करमाळ्यात विधानसभेची निवडणूक आहे, तिरंगी लढत बघायला मिळते, काय परिस्थिती राहील?
हा. आता सध्या परिस्थिती अशी आहे की प्रत्येक अ, महिलांचे आणि ह्याचे विचार असे आहेत की आपण एखाद्या हॉटेलमध्ये जेवल्यानंतर तिथल्या हॉटेलमधलं जेवण चांगलं नाही लागलं तर आपण त्या हॉटेलात परत जात नाही.
हम्म.
आणि दुसऱ्या हॉटेलात गेलो, दुसऱ्या हॉटेल पण ते जेवण चांगलं लागलं तर आपण तिसऱ्याचा विचार करतो, त्याच त्याच हॉटेलात जायला नको वाटतंय.
हम्म.
त्यामुळे आता असं स्थिती आहे की आता ते झालेल्या हॉटेलात जायचं नाही, नवीन हॉटेलात जायचं.
हम्म. मग सध्या तिरंगी लढतीत अं, नारायणआबा पाटील आहेत, दिग्विजय बागल आहेत, त्याच्यानंतर संजय मामा शिंदे आहेत. संजय मामा शिंदे तुमचे मा- मागचे आमदार होते, काय परिस्थिती काय राहील तालुक्यातून?
त्यांनी मागचे आमदार होते, त्यांनी आता करमाळ्याचा काय असा विकास केला की आमच्या महिलांचा, म- पहिला महिलांच्या बाबतीत त्यांनी काय केलं, अं, जो आमदार निधी असतो केंद्र सरकारकडनं पन्नास टक्के आमदार निधी असतो, राखीव निधी महिलांसाठी असतो, त्यातनं त्यांनी महिलांसाठी आतापर्यंत काहीच केले नाही.
हम्म. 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 तिथे म्हणले तीन हजार कोटी निधी आणलाय म्हणते तालुक्यात.
मग काय आणला कुठे, लागला कुठे, महिलांसाठी काय उद्योग चालू केला, कुठे उद्योग महिलांच्या नावानं चालू आहे दाखवा.
हम्म. हा, मग आता काय परिस्थिती काय करायची मग यंदा निवडणुकीत आता?
अं, यं- यंदा आमचे दिग्विजय बागल हे तरुण सळसळतं रक्त आहे आणि आम्हाला असं वाटतं की अं, आजी माजी नको, आता तरुण सळसळतं रक्त आहे, त्यांचे विचार अं, आता नव्याने उगवलेले, उ- नव्याने उमंग आहे त्यांची आणि त्या विचारानं ते अं, आमदारकीत शिरलेत.
हम्म. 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 हा, राज्यात बघितलं तर आता इथे सगळ्या महिला उभ्या आहेत, सगळ्यांसाठी अं, सरकारने एक योजना चालू केली होती लाडकी बहीण योजना.
हा.
कसं बघता तुम्ही एक महिला म्हणून त्या योजनेकडे?
अं, मी असं बघते की माझा मा- मला भाऊ म्हणून आतापर्यंत माझा लहान भाऊ असल्यामुळं मी त्याला सांभाळ केला, मला माझ्या भावाचं पाठबळ मिळालं नाही, पण पहिल्यांदाच माझ्या खात्यात लाडकी बहीण म्हणून मला एकनाथ शिंदे साहेबांचे पैसे मिळालेत.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे मी त्या त्या विचारानं आज त्यांच्यासाठी अं, मी चप्पल पाळले की माझे भाऊ वि- अं, माझे भाऊ जेव्हा विजयी होतील आणि मंत्रालयात जातील आणि त्यांचा झेंडा फडकेल त्यावेळेस मी चप्पल घालेल, नाही घालणार.
हम्म. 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 तोपर्यंत नाहीच. बापरे, चांगला प्रण केलाय भावासाठी. नमस्कार ताई, आपण इथून सुरुवात करूया आता कुठे महिला. अं, तुमचं नाव सांगा की.
आशा शिंदे.
शिंदे, इथल्याच वीडगावच्या.
हा, वीट माहेर आहे आणि सासर बोरगाव आहे.
हा, बरोबर. सध्या बघितलं तर महाराष्ट्रात निवडणूक आहे, तुमच्या तर निवडणूक लागली, तीन तीन उमेदवार तिरंगी लढत आहे. काय कोण बागल उभा आहेत, दिग्विजय बागल आहेत, त्याच्यानंतर नारायण पाटील आहेत, काय परिस्थिती राहील?
दिग्विजय बागल.
दिग्विजय बागलच.
हा,
लाडकी बहीण योजना आली की नाही तुम्हाला?
आम्ही सर्व्हिसला असल्यामुळे आम्हाला नाही भेटत ते.
कसं काय सर्व्हिसला आहेत का तुम्ही?
म्हणजे आमचे आमचे सर सर्व्हिसला आहेत ना, त्याच्यामुळे ते नाही भेटत.
हा हा हा, बरोबर आहे. तुम्हाला असेल ना योजना?
हो आहे.
किती पैसे आले बरं? खरं खरं सांगायचं.
साडेसात हजार आले, साडेसात हजार आले.
साडेसात हजार. लय खुश दिसताय हो तुम्ही मग.
हो. <laughs> आलेत भावाने भावाने दिलेली बहिणीला आणि त्यात खुश आहे, त्यांचा विजय व्हावं एवढंच.
<laughs> हो आणि दिली. तर निवडणूक लागली ताई, महाराष्ट्रात निवडणूक आहे, करमाळ्यात पण निवडणूक लागली.
हा.
उमेदवार माहित असते ना तुम्हाला कोण कोण उभारलंय?
हा.
कोण कोण आहे बरं उभा राहिलेलं? <laughs> उमेदवार कोण आहे ते तर माहित असते, आमदार तर माहित असते ना कोण होते आधी का नाही?
<laughs>
हा, का मी सांगू तुम्हाला?
सांगा.
संजय मामा शिंदे तुमचे आमदार होते. आता निवडणूक लागली, आता तीन तीन उमेदवार आहेत सध्या पुढं, दिग्विजय बागल आहेत, संजय मामा शिंदे आहेत, नारायण पाटील आहेत.
हा. हा.
काय परिस्थिती राहील तुमच्या गावातून?
आमच्या गावातून ह्यांचाच विजय व्हावं एवढंच आहे.
कुणाचा? ह्यांचा कुणाचा?
<laughs> दिग्विजय पाटीलांचा.
बागला.
हम्म.
ताई नमस्कार.
बोला.
नाही नाही मी बोलतो की तुम्ही नका बोलू. <laughs> तुमचं नाव सांगा की.
संगीता गाडे.
इथलेच आहेत तुम्ही?
हो.
निवडणूक लागलेली माहिती असेल, मतदान लय वेळा केलं असेल तुम्ही.
हो, माहिती आहे. हो, खूप वेळा.
हा, यंदा तिरंगी लढत आहे इथं.
हो.
संजय मामा शिंदे तुमचे आमदार होते, आता दिग्विजय बागल उभा आहेत, संजय मामा शिंदे आहेत, नारायण पाटील उभा आहेत.
हो.
काय कुणाला निवडून द्यायचं आता?
प्रिन्स भैयाला,
प्रिन्स भैया का बरं?
कारण प्रिन्स भैयापर्यंत जे आम्ही विचार मांडू शकतो ते इतर कोणापुढेच मांडू शकत नाही.
हा.
प्रिन्स भैया म्हणजे आमच्या घरातलं व्यक्तिमत्व वाटतं आम्हाला, कारण ह्याच्या आधी मामी होत्या, दिदी साहेब पण उभा राहिल्या होत्या.
हा हा हा. हम्म.
त्यांच्या पुढे जेवढं आम्ही मनमोकळेपणाने वावरू शकतो, शक्यतो महिला, कारण ह्या आधी म्हणजे बऱ्याच वर्षापासून निवडणुका चालू आहेत, पण पहिल्यांदा वीटगावची महिला ज्या टायमाला दिदी साहेब उभा राहिल्या आणि दिदी साहेब वीटमध्ये आल्या त्याच वेळेस वीटगावमधल्या महिला सभेत दिसल्या.
हम्म. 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 हम्म.
ह्याच्या अगोदर फक्त माणसंच होती, कधीच महिला आलेल्या नाही.
कधीच नाही महिला आल्या पुढं.
ज्या टायमाला दिदी साहेब उभा राहिल्या, योगायोगाने त्या आल्या नाहीत, पण त्या ज्या टायमाला दिदी उभा राहिल्या त्याच वेळेस वीटगावच्या महिलांना चान्स भेटला.
हा. हा. हम्म.
मग
आता तर तुमच्या भावानी पैसे पाठवले आहेत.
हो, ते ते पाठवले ते अख्ख्या महाराष्ट्राचे भाऊ आहेत, पण आमच्या तालुक्याचा विचार केला तर आम्हाला बागलांशिवाय पर्याय नाही.
हा. हा. बाकी दुसऱ्या कोणी कामं केली नाही का?
कारण एवढे कामं भरपूर केले असते ना, पण ते फक्त पुरुष प्रधान संस्कृतीने झालेले, त्यांच्या लेवलने झालेले ते.
हा. बर बर. हा, महिलांसाठी काय नाही.
महिलांसाठी काही नसतं. महिलांसाठी मन मोकळं करायचं म्हणलं, आता एक सभा आहे जायचं म्हणलं, समजा संजय मामाची असू द्या किंवा नारायणाबाची असू द्या, आमच्या घरचे लगेच नाही तुमची काय काम आहेत, दिदीचं म्हणलं की आवाज करीत नाहीत.
हा. हा. बर बर. हम्म.
बागल बागल घराण्याचं म्हणलं की आमच्या कुठलाही पुरुष आम्हाला अडवू शकत नाही.
बर.
त्याच्यामुळं आमच्या तालुक्याचा जर महिलांचा विकास व्हायचा असला तर कमीत कमी बागल घराण्यातलीच व्यक्ती आली पाहिजे, असं आमचं म्हणणं.
हम्म. बर. मग आता बागलांनाच निवडून द्यायचं.
हो, बागलांनाच.
तुम्ही का माग लपता एवढ्या?
नाही नाही.
तुमचं नाव काय ताई?
काही नाही.
तुमचं नावच काय नाही म्हणलं कसं करायचं?
तसं नाही हो.
तुमचं नाव सांगा.
सांगा हो तसं.
ललिता कानगुडे.
हा, इथलेच आहेत तुम्ही बीडच्या ना?
हो, इच्छाच आहे.
सध्या बघितलं तर निवडणूक लागली ताई, माहिती आहे का? काय परिस्थिती राहील इथून?
दिग्विजय बागल.
नाव सांगा ना.
शर्मिला जाधव.
जाधव, इथलेच आहेत तुम्ही?
हो, विटचेच आहे.
सध्या निवडणूक लागली ताई, नारायण पाटील उभा आहेत, दिग्विजय बागल उभा आहे, संजय मामा शिंदे उभा आहेत.
हम्म.
काय परिस्थिती राहील तालुक्यातून?
नाही, आम्ही पहिल्यापासून अं, दिग्विजय भैया बागल यांच्याच पार्टीचे आहोत.
हम्म.
ते आमच्या एकदम घरातले आहेत, त्यामुळे आम्ही दुसरा विचारच करत नाही.
हम्म. विचारच करत नाही.
नाही.
मग विकास वगैरे काही या काळात पाठीमागच्या
हो, भरपूर
खूप
काळात
विकास.
खूप केलाय.
काय विकास केलाय त्यांनी?
मामांपासून खूप विकास झालाय.
मामांनी काय केलं बरं तालुक्यात?
मामांनी कारखाने उभा केले.
मग तालुक्यात तुम्ही म्हणताय बागलांनी कामं केली, कुठली कुठली कामं केली व जेणेकरून लोकांच्या उपयोगाची होती?
दहीगाव सिंचन
अं, दहिगाव सिंचन उपसा केला आणि क-
हा.
कारखाना.
मकाई कारखाना चालू केला, उभा केला.
हा. हा.
आजीनाथ कारखाना चालू आहे.
हा.
लोकांच्या ऊसाचे प्रश्न सोडवले.
हा. हा.
सगळ्या गोष्टी झाल्या.
हा. सध्या आता अं, लाडकी बहीण योजना महाराष्ट्रात अं, सरकारने लागू केली.
हो,
काय वाटतं बरं तुम्हाला योजनेबद्दल या?
महिलांसाठी चांगलं आहे ना ते.
हम्म.
महिलांना असं कधी कुणी पैसे दिले नाहीत किंवा काही नाही.
हम्म. हा.
तसं एकनाथ साहेबांनी महिलांचा विचार केला, महिलांसाठी योजना काढली, त्यामुळे महिलांच्या दृष्टीने हे चांगले.
हम्म हम्म हम्म.
त्यांच्याकडे आपण त्यांना जबाबदारी दिली तर काम होणार आहे ना पुढे.
त्यांच्याकडून कुठल्या अपेक्षा आहेत आता तुमच्या?
काय आता हे मग लाडकी बहीणचं म्हणा, कुठे रस्त्याची काम,
लाडक्या बहिणीला पैसे मिळाले सात सात साडेसात हजार.
मग काय भेटणारच ना ते आमदार झाले ते जाणार आहेत का? महिला वाढणारच नाही तालुक्यात.
यांचा आमदार दिग्विजय बागल इथं बसते पाठीमागे, जर आपण त्यांच्याशी बोलू, यांना बोल.
वेगवेगळे बागलं.
तुम्हाला बोलायचंय.
त्यांना त्यांना बोला, त्यांना त्यांना बोलू द्या.
तुमचं नाव सांगा मला, तुमचं नाव सांगा मला, जाऊ द्या मरू द्या. नाव तुमचं, नाव तुमचं.
सुनील चोपडे.
इथलेच आहेत का तुम्ही? चहा देताय का तुम्ही? मला नको चहा, राहू द्या. काय चाललंय काय नाही, वातावरण काय आहे बरं तालुक्यात? तालुक्यात वातावरण चहाच आहे भाऊ. या इकडे. लयच मस्त उभा आहेत भाऊ तिघं तिघं. काय चाललंय? नमस्कार. हा नमस्कार.
नमस्ते नमस्ते.
काय नाव आहे?
दीपक गाडे.
इथलेच तुम्ही?
हो, वीटचे.
महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणूक आहेत, तालुक्यात पण निवडणूक लागली, बरोबर?
हां हां.
काय परिस्थिती तालुक्यात? काय तालुका काय म्हणतोय?
आपलं करमाळा तालुक्यात आता मामाचं थोडं वर्चस्व राहिलं वाटतंय.
बर
मताचं विभाजन होईल.
बर.
शेवटी आता मतदारांचा कौल आहे.
कुणाला फटका बसेल बरं त्या सगळ्या गोष्टींचा?
आता तसं अजून आता वातावरण अजून तयार झालेलं नाही.
ठीक आहे, चौघ उभा आहे.
बर बर. दोन चार जण उभा आहेत तुमच्याकडे, तुम्हाला सगळे माहित
चार जण उभा आहेत, बरोबर आहे, परंतु आता
मामा तर निवडून येते ना.
असतील, माहित असेल तुम्हाला चेरी बी.
चारही उमेदवार माहिती आहे.
हा
पण आता ज- जसं मतदानाचा कालावधी जवळ येईल तसं थोडं चित्र स्पष्ट होईल.
बर.
आता सध्या थोडं मामाचं पार्ट जड आहे.
संजय मामांनी कुठली कामं केली बरं तालुक्यात तुमच्या? अशी पाचच कामं सांगा मला.
आमच्या सध्या.
डिकसळचा पूल केलाय, ही एकशे एकाहत्तर कोटीचा दोनशे एकाहत्तर कोटीचा रस्ता टाकलाय त्या हमांतर्गत.
हम्म. यांना माहित नाही वाटते. हा, काय काय कामं केली सांगा परत एकदा.
डिकसळचा पूल एक टाकलाय.
हा
हा, पुन्हा हे दोनशे एकाहत्तर कोटीचा एक रस्ता टाकलाय सावडीपटा ते माड्यापर्यंत.
बर. हा,
पुन्हा हा शिरसोडीचा पूल.
तुम्ही कार्यकर्ते दिसता त्यांचे.
नाही, मी सगळ्यांचाच कार्यकर्ता आहे, पण ते त्यांची कामं सांगतोय मी.
बर बर. हा हा.
हा
मग आता निवडणूक महाराष्ट्रात लागली, तुमच्या तालुक्यात पण निवडणूक लागलेली, काय परिस्थिती?
हा हम्म.
यंदा कुणाला आमदार करायचंय?
मामाला.
मामाला फिक्स.
हा, फिक्स.
मग सध्या बघितलं तर महाराष्ट्रात अं, कुणाचं सरकार येईल असं तुम्हाला वाटतंय?
सरकार आताच काय सांगू शकत नाही. महाविकास आघाडीचा कल आहे, महाविकास आघाडीचा कल आहे.
तरी अंदाज? हा हा.
तस काय अजून कुणाची कुणा संग जुळतंय अजून.
बर बर. हा हा.
हा
संजय मामा शिंदे महायुतीत होते अगोदर, त्यांनी परत आपण
हा, त्याच्या आधी महाआघाडीत बी होते.
हम्म.
हा, आता मग सरकार महायुतीत होतं म्हणून तिकडे होतं, अपक्ष होते.
काही काही लोक असं म्हणतात तिनेच तर उड्याच मारतात तिकडून तिकडं तिकडून इकडं.
नाही नाही, मग उड्याच मारायला जिथं पैसे भेटतात तिथं काम केले पाहिजेत ना जनतेचे.
हा हा हा.
ते अपक्ष होतं.
कामं झाली पाहिजेत लोकांची, ते पण आहे ना.
हा, काम झाले पाहिजेत.
हा. महाराष्ट्रात बघितलं तर
काम त्यांनी भरपूर केले, दिसत नाही ते सध्या कागदावर आहेत.
हम्म.
आधी कागदावर जाणायला लागते तेव्हा ते प्रत्यक्षात उतरतात.
शंभर टक्के खरं आहे ना.
हा,
मला एक गोष्ट म्हणायची, आता तिरंगी लढतीत कोण बाजी मारेल?
संजय मामा.
संजय मामा.
हा
आ, दुसरी गोष्ट अशी, तालुक्यात अं, पाण्याचा प्रश्न आहे काही भागामध्ये, आणि काही भागामध्ये तरुणांच्या रोजगाराचा प्रश्न पण अजून आहे.
हम्म
असे कितीतरी वर्ष झाले हे दोनही प्रश्न अजून रखडले गेले, त्या प्रश्नावर कोणी बोट ठेवलं?
हम्म. नाही, आता भारत स्वतंत्र झालेला पंच्याहत्तर वर्ष झाला, अजून प्रश्न चालूच आहे.
हम्म हम्म
प्रश्न राहतच असतात, चालूच आहे मार्ग त्याच्यावर.
हम्म. राज्यात लाडकी बहीण योजना आली, अशी विविध योजना आल्या सरकारनं, कसं वाटतंय तुम्हाला, कसं बघताय योजनेकडे?
हा, योजनेचं काय चलन म्हणून गॅरंटी नाही योजनेची.
कसं काय?
आता पैसेच नाहीत पगार करायला लोक सरकारकडे आता.
हा हा. तिथून तिथं देत राहिले पैसे, साडेसात हजार दिले तर हा, बंदच होईल वाटतंय काही.
आता पुढे कुठे देतात बघा की आता. हा.